समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Pimpalwadi तालुका खटाव येथील सुपुत्र संकेत सुनील सजगणे यांना मेडिकल नीट परीक्षेत 720 पैकी 705 गुण मिळवून खटाव तालुक्यासह जिल्ह्यात अव्वल क्रमांक पटकावून स्वतःबरोबर गाव तालुक्याचा झेंडा फडकवला आहे. तो अतिग्रे हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील संजय घोडावत IIT and medical अकॅडमीमध्ये शिकत होता. त्याचे प्राथमिक शिक्षण वडूज येथील महात्मा फुले प्राथमिक शाळेत तर माध्यमिक शिक्षण वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल येथे झाले. दहावी बोर्ड परीक्षेत त्याला 96% तर बारावीला 89% गुण प्राप्त झालेत. नीट परीक्षेसाठी त्याला प्रिन्सिपल श्रीधर गुप्ता तसेच श्रीनिवास मूर्ती sir, Sai sir, ASR sir, Purna sir यांचे मार्गदर्शन लाभले. तो माजी ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्री सजगणे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील दाजीराम सजगणे यांचा सुपुत्र आहे. या यशाबद्दल त्याचा इनामदार क्लासेस येरळा परिवार, प्राध्यापक बंडा गोडसे, नवरंग उद्योग समूहाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्राध्यापक बंडा गोडसे, युवा नेते सोमनाथ भोसले, उद्योजक जनार्दन मोरे, धनंजय क्षीरसागर, ज्येष्ठ कार्यकर्ते मानसिंगराव घाडगे, सुभाषराव खाडे आदी उपस्थित होते. या यशाबद्दल बोलताना संकेत सजगणे यांनी सांगितले, वडूज येथील महात्मा फुले प्राथमिक शाळा, इनामदार क्लासेस तसेच छत्रपती शिवाजी हायस्कूल येथे शिक्षण घेत असताना आपल्या शैक्षणिक पायाची मजबूत बांधणी झाली. याचं सर्व श्रेय तेथील शिक्षकांना जातं. तर आता एम्सच्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळवणं हेच आपलं ध्येय आहे. वाकेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर राजेंद्र फडतरे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य सौ रोहिणी फडतरे यांचे सुपुत्र तेजस फडतरे यांनी मेडिकल नीट परीक्षेत 665 गुण मिळवून उल्लेखनीय यश संपादन केलंय. तर गावातील मृदुंगमणी हरिभक्त पारायण नंदकुमार उत्तम फडतरे यांची नात वैष्णवी ईश्वर तळेकर, एलमरवाडी हिनेही नीट परीक्षेत 622 गुण मिळवून चांगले यश संपादन केलंय. ती वडूज येथील शशिकांत मोरे, सौ प्रियंका मोरे यांच्या अचिव्हर्स अकॅडमीमध्ये शिकत होती. दरम्यान या परीक्षेत खटाव माण तालुक्यातील वंजारी समाजाचे चांगले प्राबल्य राहिले. नीट परीक्षेत कुमारी शर्वरी आनंदा वनवे 648 गुण पळशी, कुमारी राशी शिवाजी खाडे 645 गुण होळीचा गाव, चिरंजीव मोहित नामदेव खाडे 630 गुण, चिरंजीव अथर्व जालिंदर पळे 627 गुण तडवळे, चिरंजीव प्रतापसिंह मोहनराव माळवे 626 गुण वंजारवाडी, कुमारी अमृता आबाजी नाईक 610 गुण, कुमारी ऋतुजा पोपट माळवे 602 गुण तडवळे, चिरंजीव शुभम जयेंद्र खाडे 601 गुण, कुमारी प्रांजल प्रमोद खाडे 482 गुण तडवळे, कुमारी आकांक्षा तात्यासाहेब खाडे 474 गुण तडवळे यांचा समावेश आहे. यामध्ये एकट्या तडवळे या गावचे 4 विद्यार्थी आहेत. यात सावदा जळगावचे पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांचं सुपुत्र अथर्व, शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष प्रमोद खाडे यांची कन्या प्रांजल तसेच आदर्श शिक्षक पोपटराव माळवे यांची कन्या ऋतुजा यांचा समावेश आहे.
नमस्कार, मी सजगणे संकेत सुनील, राहणार पिंपळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझे प्राथमिक शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले वडूज येथे ठिकाणी झाले. त्या ठिकाणी मला काळे सर या सरांनी माझा पाया भक्कम केला आणि मी एक कोचिंग क्लास लावला होता, तो इनामदार मॅडम आणि इनामदार सरांकडे. त्यांनी माझा पाया भक्कम करण्यात भरपूर साथ दिली. त्यानंतरचे पाचवी ते दहावी शिक्षण मी छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूज या ठिकाणी घेतले. त्या ठिकाणी मला खूप जणांचे, जसे की Deshmukh sir, PN Rao sir, PR Rao sir, BB Rao sir, Poddar sir या सरांची मला खूप साथ मिळाली. त्यानंतर मी नीट परीक्षा देण्यासाठी संजय घोडावत IITN medical academy, Atigre या ठिकाणी ॲडमिशन घेतले. तिथं 11वी 12वी मी नीट परीक्षेची तयारी केली. 5 मे 2024 रोजी झालेल्या नीट परीक्षेत मला 720पैकी 705 मिळाले आणि त्या परीक्षेत चांगले यश मिळाल्यामुळे मी पुढील वाटचालीसाठी एम्स कॉलेजची निवड करणार आहे. तरी मला ज्या सरांची किंवा मार्गदर्शकांची मला मदत मिळाली त्याचे मी
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.